हत्ती महादेवींच्या स्थलांतरानं कोल्हापुरात संतापाचा उद्रेक, जनतेच्या भावनाविरुद्ध न्यायालयीन आदेशांचा संघर्ष. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावात गेली 3 दशके वास्तव्य करणारी हत्ती महादेवी, ज्याला लोक प्रेमानं माधुरी म्हणत, तिला न्यायालयाच्या आदेशानंतर गुजरातमधील जामनगर येथील वंतारा संस्थेत हलवण्यात आलं. मात्र या निर्णयामुळं कोल्हापुरात संतापाची चांगलीच लाट उसळली आहे. स्थानिक ग्रामस्थ, सामाजिक संघटना आणि राजकीय प्रतिनिधी सर्वजण या निर्णयाविरोधात आवाज उठवत आहेत. महादेवीन गेली 35 वर्ष नांदणीमधील जैन मठात होती. सण उत्सव असो किंवा धार्मिक सोहळा, ती गावची शान होती. तिच्याशी भावनिक नातं जोडलेलं. पण प्राणी हक्क संघटना पेटा इंडियानं तक्रार दाखल केल्यानंतर न्यायालयीन प्रक्रिया सुरू झाली. 16 जुलै रोजी मुंबई उच्च न्यायालयानं आणि 29 जुलैला सर्वोच्च न्यायालयानं निर्णय दिला की महादेवीला प्राणी कल्याणासाठी वंतारा संस्थेत हलवावं. वंतारा ही रिलायन्स फाउंडेशनच्या अंतर्गत संस्था असून तिथं जखमी आणि वृद्ध प्राण्यांना आधार दिला जातो. मात्र या निर्णयाला स्थानिकांचा तीव्र विरोध आहे. महादेवीच्या स्थलांतरणाच्या दिवशी शेकडो ग्रामस्थ रस्त्यावर उतरले. निदर्शने, घोषणाबाजी, पोलिसांवर दगडफेक आणि गाड्यांची तोडफोड या सर्व प्रकारामुळे वातावरण चिघळलं. पोलिसांनी लाठीचार्ज करत परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं आणि अनेकांवर गुन्हे दाखल केले. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महादेवीला हलवताना ती विजिबली अस्वस्थ होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते, साऱ्या गावकऱ्यांचा असा दावा आहे. अनेकांनी सोशल मीडियावर भावनिक पोस्ट करत, संदेश करत आपली वेदना मांडली. 3 ऑगस्ट रोजी कोल्हापुरात महादेवीच्या परताव्यासाठी 45 किलोमीटरचा मूक मोर्चा काढण्यात आला. यामध्ये हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले. हा मुद्दा विधानसभेतही गाजला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभेत एका युवकानं महादेवी परत आणण्याची मागणी केली. यावर उपमुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देण्याचं आश्वासन दिलं. दरम्यान वंतारा संस्थेनं यावर स्पष्टीकरण देताना सांगितलं, महादेवीचं स्थलांतर पूर्णपणे न्यायालयाच्या आदेशानुसार झालंय. तिच्यावर सध्या वैद्यकीय तपासणी आणि उपचार सुरू आहेत. आम्ही जबरदस्ती केली नाही आणि भविष्यात स्थानिक जनतेशी संवाद साधायला आम्ही तयार आहोत. राज्य सरकारनं आता उच्चस्तरीय समिती स्थापन करण्याचा विचार सुरू केलाय, जी महादेवीच्या पुढील राहत्या ठिकाणांवर निर्णय घेईल. ही घटना न्यायव्यवस्थेच्या आणि जनतेच्या भावनांमधील संघर्षाचं मृत उदाहरण ठरत आहे. कायदे म्हणतात प्राण्यांचं संरक्षण करा, पण भावना म्हणतात ती आमच्या कुटुंबाचा भाग आहे. भविष्यात अशा परिस्थितीत कायदे, संवाद आणि स्थानिक सहभाग याचं संतुलन राखणं अत्यंत गरजेचं ठरणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.